विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतून पाच जण इच्छुक आहेत. मात्र आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्णय महाविकास आघाडीतील सर्व प्रमुखांच्या बैठकीत घेतल्याची माहिती अशोकराव जांभळे, शशांक बावचकर आणि मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुखांची आज बैठक झाली. या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करण्यात आली. महाविकास आघाडीतून तिकीट वाटप संदर्भात चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षातर्फे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रस्थापितांविरुद्ध जोरदार टक्कर दिली. त्याच अनुषंगानं विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी पुन्हा एकत्र आली आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा एकोणीसशे बावन्न पासून राष्ट्रीय काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं इथं काँग्रेसला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडीतून पाच जणांनी उमेदवारीची मागणी केली आहे. मात्र उमेदवारी मिळेल त्यांच्या पाठीशी सर्वजण ताकदीनं उभे राहतील. शिवाय त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय बैठकीत एकमतानं घेण्यात आला.
जो कोणी उमेदवार, जो कोणत्या पक्षाचा उमेदवार, आघाडीचा उमेदवार आमच्या समोर महाविकास आघाडीचे नेते देतील त्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी मी स्पष्ट करतो. वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि उभ्या भारतामध्ये गाव बंद करण्याचे प्रकार त्या ठिकाणी घडले. इचलकरंजीत सुद्धा इचलकरंजी बंदची हाक काही बांधवांनी दिली. इचलकरंजीनं अतिशय शांततेनं तो बंद पाळण्याचं काम त्या ठिकाणी केलं. की आम्ही इचलकरंजी बंदची हाक न देता उद्या आम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी धरणं आंदोलन दुप सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत आम्ही त्या संदर्भात सगळ्यांचं संयुक्तिक धरणं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत.
महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. बदलापूरसह Kolhapur जिल्ह्यातील शिये इथं अल्पवयीन मुलीवर झालेली अत्याचाराची घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे, असंही बावचकर म्हणाले. यावेळी माजी आमदार अशोकराव जांभळे, राजीव आवळे, मदन कारंडे, प्रताप होगाडे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, सागर चाळके, राहुल खंजिरे, सुहास जांभळे, भरमा कांबळे, उदयसिंग पाटील, सदा मलाबादे, शिवाजी शिंदे, सुनील बारवाडे, वसंत कोरवी उपस्थित होते.